मिरजेत विरोधकांच्या नाकावर टिच्चून रस्त्याच्या हॉटमिक्स डांबरीकरण कामाचे उद्घाटन, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे वाजत गाजत जंगी स्वागत, योगेंद्र थोरात यांच्या पाठपुराव्याला यश, पेंडिंग कामाचे लवकरच उद्घाटन सुरू करणार आमदार सुरेशभाऊ खाडे. शास्त्रीय चौक ते कनवाडकर हौद या 27,34,000 रुपये किमतीच्या रस्त्याचे हॉट मिक्स डांबरीकरण कामाचा उद्घाटन सोहळा आज मोठ्या थाटात संपन्न झाला. विरोधकांच्या नाकावर टिच्चून आज माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे वाजत गाजत जंगी स्वागत. योगेंद्र थोरात यांनी या रस्त्याचा उद्घाटन सोहळा करून विरोधकांना मोठी चपराक दिली. 23 जुलै 2023 रोजी या रस्त्याचे काम मंजूर झाले होते, पण विरोधकांनी रस्त्याचे काम बंद पडल्याने हा निधी दुसऱ्या ठिकाणी वापरला आणि हा रस्ता पुन्हा एकदा करण्यात यावा यासाठी योगेंद्र थोरात यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे निधीची मागणी करून पाठपुरावा सुरू ठेवला. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या रस्त्यासाठी 27,34,000 रुपये निधी हॉटमिक्स डांबरीकरण करण्यासाठी मंजूर केले. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, मराठा महासंघाचे नेते विलास देसाई, वस्ताद मल्लू पाटील, संदीप आवटी, निरंजन आवटी, अनिता हारगे, उमेश हारगे, विक्रम पाटील, जयगोंड कोरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. शहर आणि ग्रामीण भागातील पेंडिंग कामाचे लवकरच उद्घाटन सुरू करणार असल्याची माहिती यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे.
आज मिरज शहरामध्ये मिरज कनवाड हौद ते शास्त्री चौक ह्या रस्त्याचं शुभारंभ इथं संपन्न झाला. त्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मल्लूअण्णा पाटील इथं उपस्थित राहिलेले आहेत, सुरेशबापू आवटी उपस्थित राहिलेले आहेत, आमचे अध्यक्ष मामा इथं उपस्थित राहिलेले आहेत, आमचे रसाळा इथं उपस्थित राहिलेले आहेत, देगोंड आहेत आणि दाऊदकाजी आहेत, आमचे देसाई साहेब आहेत, असे सर्व सर्व नेते मंडळी इथल्या गणेश माई साहेब आहेत आणि सगळेच इथं उपस्थित राहिलेले, सगळे ह्या भागातले सगळेच योगेंद्र थोरात आहेत, सगळे बाकी सगळे इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा इथं संपन्न होतोय. मी कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तो कुंभार म्हणून आहे कोण, त्यांना मी सांगेन की बाबा ताबडतोब हे काम आपणाला पावसाचं तोपर्यंत स्ट्रक्चर तयार करून घ्या, पाऊस संपल्यानंतर डांबरीकरण करून घ्या, त्या पद्धतीने सुंदर असं काम व्यवस्थित काम करून घ्या. आज बघितलं तर एवढ्या लोकांचं लक्ष या रस्त्यावर आहे आणि हा रस्ता चांगला होणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे हा रस्ता ताबडतोब आणि व्यवस्थित पद्धतीने व्हावा एवढीच मी आपल्याला विनंती करतो. इथल्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की हा रस्ता चांगला होत असताना निश्चित आपण त्यावर देखभाल करावी आणि हा रस्ता चांगला करून घ्यावा एवढीच मी सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या महिला सगळ्या अध्यक्ष विद्ये सगळे जमलेले सगळे इथं महिला मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेले आहेत, त्यामुळं निश्चितच ह्या रस्त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे व्हावा ह्या दृष्टिकोनातून हा रस्त्याचं आज भूमिपूजन आम्ही केलं असं मी जाहीर करतो. रमाबाई उद्यानाला जातोय, तिथं 1.5 कोटीचं रस्त्याचं उद्घाटन आम्ही करतोय, तिथे करतोय आणि काय टेंडरमध्ये प्रोसेस येते, पण मला वेळ नाही, कारण मला उद्या लगेच पंढरपूर करून अधिवेशनाला जायचं आहे आणि अधिवेशन संपल्यानंतर आम्ही सगळ्या सिरीजप्रमाणे सगळे सकाळची शहरातले उद्घाटन आणि संध्याकाळची ग्रामीण भागाचे उद्घाटन असं एक नियोजन एक 15-20 दिवसाचं करतोय आम्ही. त्यामुळं जी कामं पेंडिंग राहिली आहेत ती कामं सगळी सुरू होतील आणि लोकांना ती सुविधा तयार होईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.